आपल्या सर्वांचं रत्नागिरीकरांचं श्रद्धास्थान झरी विनायकाच्या जीर्णोद्धाराच्या निमित्तानं ज्यांच्या हस्ते हा जीर्णोद्धार झाला ते सन्माननीय जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच भक्तगण, ज्यांच्या पुढाकारानं अतिशय चांगलं असं हे मंदिर बांधलं गेलं ते आमचे सर्वांचेच मित्र सन्माननीय शेट्टी साहेब, ज्यांनी आपल्या सगळ्यांना निमंत्रण दिलं ते रोशन शेठ फाळके आणि उपस्थित सर्व भक्त बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या रत्नागिरीकरांच्या वतीनं आणि सर्व भक्तगणांच्या वतीनं शेट्टी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की आपण या रत्नागिरीच्या समुद्रकिनारी, भाट्याच्या समुद्रकिनारी अतिशय उत्कृष्ट असं मंदिर आपण उभारलं आणि त्याचा जीर्णोद्धार स्वयं स्वामीजींनी या ठिकाणी केलेला आहे. गेली अनेक वर्ष रत्नागिरीकर, परजिल्ह्यातले, परराज्यातले लोक या समुद्रकिनारी या गणपतीचं विघ्नहर्ताचं दर्शन घ्यायला येतात आणि वर्षभरापूर्वीचं जर मंदिर आपण बघितलं आणि आता जीर्णोद्धार झाल्यानंतरचं मंदिर जर बघितलं तर अतिशय अप्रतिम असं मंदिर आपण उभं केलं, त्याबद्दल आम्हाला सगळ्यांनाच कौतुक आहे. आणि आज ज्या थाटामाटामध्ये हा सोहळा होतोय त्याचं श्रेय देखील तुम्हाला आणि रोशन शेठला दिलं पाहिजे. आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी त्यांनी बोलवलं, या समारोहामध्ये सामील होण्याची संधी आम्हाला सगळ्यांना दिली, त्याबद्दल त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आज भाट्याचे सरपंच असतील, आमचे पराग भाटकर असतील, यांची जबाबदारी खऱ्या अर्थानं फार वाढलेली आहे, कारण आता भक्तांचा ओढा देखील मोठ्या पद्धतीने या मंदिराकडे येणार आहे. मी आत्ताच हा कार्यक्रम झाल्यानंतर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना सूचना देणार आहे, या परिसरामध्ये सी सी टी व्ही देखील लावले गेले पाहिजे, जेणेकरून भविष्यात जे अन्य ठिकाणी प्रकार घडत आहेत ते आपल्या रत्नागिरीमध्ये घडू नये, याची दक्षता देखील उद्यापासूनच पोलीस डिपार्टमेंट देखील घेईल. हा शब्द देखील स्वामीजींना आणि आपल्या सगळ्यांना या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी देतो. आणि विशेषतः मी आभार मानतो भाटकर साहेबांचे, ज्यांनी जमीन दिली आणि त्यांच्या कुटुंबाचं. रत्नागिरीकरांना एक संस्कृतीचा वारसा आहे आणि तो देखील भाटकरांनी पुन्हा एकदा नुसत्या रत्नागिरीला नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला, देशाला दाखवून दिला आहे. ज्यावेळी हजारो लोक एखाद्या मंदिरामध्ये येऊन नतमस्तक होतात, मग ती जर जमीन स्वतःची असली तर ती देखील भक्तगणांची जमीन आहे, अशा भावनेतनं भाटकर कुटुंबाने जी जमीन दिली त्याबद्दल देखील त्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि भविष्यामध्ये रत्नागिरीकरांवर आणि महाराष्ट्रातल्या जनतेवर कुठचंही विघ्न येऊ नये ही विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.